पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत उत्साहपूर्ण वातावरणात गणेश विसर्जन, मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाद्यांचा वापर. पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावात गणेश उत्सवाच्या अनुषंगानं काढण्यात आलेल्या सर्व विसर्जन मिरवणुका पारंपरिक वाद्यांमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात गणेश विसर्जन. गणेशोत्सव 2025च्या अनुषंगानं जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री प्रशांत डगळे यांनी वेळोवेळी डीजे, डॉल्बी व लेझर शोमुक्त गणेश उत्सव बाबत सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी यांना वेळोवेळी मीटिंगमध्ये दिलेल्या सूचनाप्रमाणे पंढरपूर तालुक्यात पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar व त्यांच्या सहकारी अधिकारी व पोलीस अंमलदारांनी संपूर्ण पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावात प्रत्येक गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्याची भेट घेऊन त्यांना डीजे डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याबाबत तसेच पारंपरिक वाद्यांचा वापर करणे याबाबत मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगानं सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी नो डीजे या उपक्रमात उत्स्फूर्तपणे भाग घेऊन सर्वांनी पारंपरिक वाद्यांचा वापर केला. त्यामध्ये ढोल, ताशा, हलगी व इतर पारंपरिक वाद्यांचा वापर सर्रासपणे मिरवणुकीच्या विसर्जन मिरवणुकांमध्ये पाहायला मिळाला. त्याबद्दल सर्व नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीत पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता. तसेच विसर्जन घाटावर कुठलीही दुर्घटना होऊ नये म्हणून लाईटीची सोय करण्यात आली होती. त्याप्रमाणे लोखंडी बॅरिगेटिंग देखील करण्यात आलेलं होतं. सर्व पारंपरिक वाद्यात गणेश विसर्जन मिरवणुका पार पाडण्याच्या मोहिमेत सर्व गावचे गणेश मंडळांचे पदाधिकारी, सर्व गावचे पोलीस पाटील, सर्व गावचे नागरिकांनी सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांपासून मनापासून आभार.